हाय गाईस, कसं काय चाललंय तुमचं? बरं आहे का? आमचं पण बरं आहे, तुमचं पण बरंच असेल. या जेवा दुपारचं पिठलं भाकर केली, तोंडाला पाणी यायला लागले बेसन बघून. ते काय पिठलं बघून गावाकडच्या सारखं केलंय मस्त. कांदा आहे त्याच्याबरोबर, हे बघा का कांदा. शिळी भाकर घेतली मी खायला. सोयाबीनची भाजी आहे. पिठलं बघून मग जरा तोंडाला पाणी चळाचळा यायला लागले. खाऊन बघा, लय दिवसातून केले. या मग तुम्ही पण खायला. छान झाले मस्त, तिखट झणझण झाले.
दिसतंय का त्यांना?
आता दाजी राहिले जेवायचे. दाजीच्या आधीच मीच बसले, ते आलेत उशिरा. आता दाजीला देते जेवायला. तुम्ही पण जेवा. असं बघा बनवून मस्त लागत आहे बेसन.
बेसन आहे का त्यात? दाखवा ना. खातात का ते?
हे काय बेसन खाते का? मी काय बेसनच खाते ना मग. दाखवलंय ना गायसला, चांगलं झाले म्हणून. मस्त झाले. तुम्ही पण बनवून बघा, खाऊन बघा. आवडला लाईक करा, शेअर करा. आवडला व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग गाईस, बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.